आपण ध्येयवेडा माणूस आहे आपण हटके माणूस आहे आपल्याला काही संस्था नाही बघायच्या आपलं काय नाही आग्या ना पिछा कुछ नाही आपलं काय नाही त्याच्यामुळे आपल्या पुढे एकच आहे ह्या माझ्या गोरगरीब लोकांचे आश्रू पुसायचे ह्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आणि तुमचे सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे सर्वात महत्वाचं ही निवडणूक का लढवायची आणि ही निवडणूक कशासाठी लढवायची हे सर्वात महत्वाचं सांगणं अपेक्षित आहे आणि ही निवडणूक ही देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे आज देशामध्ये अशी परिस्थिती झालेली की लोकशाही जिवंत राहते की नाही हा प्रश्न तुमच्या आमच्या सर्वांसमोर प्रश्न उपस्थित आहे ती लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी ही, ही निवडणूक महत्वाची आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली ते संविधानच राहतं का नाही हा तुमच्या आमच्या सर्वांसमोर प्रश्न आहे आणि देश सुरक्षित ठेवण्यासाठी ही निवडणूक महत्वाची यामुळे या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छितो की ही निवडणूक सर्व निवडणुकांपेक्षा सगळ्यात महत्वाची निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीला सामोरं जात असता आज जा, जात असताना आपण सगळ्यांनी विचारपूर्वक या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे मी या मतदारसंघामध्ये बहुतांश गावामध्ये स्वाभिमान जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून जाण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला त्या ठिकाणच्या अडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला नगर शहरामध्ये सुद्धा बहुतांश प्रभागामध्ये त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणचे प्रश्न जाणून घेतले त्या ठिकाणच्या अडचणी जाणून घेतल्या आणि ह्या अडचणी येणाऱ्या कालखंडामध्ये निश्चित सोडवण्याचा प्रयत्न केला जाईन या ठिकाणी हा तुम्हाला शब्द देतो तु। काल आम्ही आर्किटेक्ट लोकांची आणि इंजिनियर लोकांची मिटिंग घेतली त्यावेळेस माझ्या लक्षात आलं अरे खऱ्या अर्थाने जर आपल्याला नगर शहर डेव्हलपमेंट करायचं असेल नगर शहराला विकासाच्या वेगळ्या उंची जर घेऊन जायचं असेल तर ह्या लोक ह्या सहकार्यांची सुद्धा आपल्याला मदतीची गरज आहे आपण पाहत आहे बरोबरीने धुळा शहराची महानगरपालिका झाली अजून काही महानगरपालिका झाल्या पण नगर शहरामध्ये जे अपेक्षित डेव्हलपमेंट अपेक्षित होती ती डेव्हलपमेंट झालेली नाही आज मी ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना मी तुम्हाला एक शब्द देतो या नगर शहराला खऱ्या अर्थाने चांगल्या सिटीचा दर्जा देण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं जाईन हा प्रामाणिक तुम्हाला शब्द देतो अरे नगर शहरामध्ये अपेक्षित काय जर नगर शहर खऱ्या अर्थाने डेव्हलप करायचं असेल तर नगर शहरामध्ये सगळ्या सुखसुविधा उपलब्ध करून देणं अपेक्षित आहे आज नगर शहरामध्ये आय टी पार्क नाही नगर शहरामध्ये जी एम आय डी सी सगळ्या जिल्ह्यातली पहिली एम आय डी सी त्या एम आय डी सीची काय परिस्थिती आणि ते ची परिस्थिती कोणामुळे झाली दुरावस्था माझ्या भागामध्ये एम आय डी सी आली दोन हजार दहा ला मी सरपंच होतो त्यावेळेस दोन कंपन्या होत्या मी काळाचे पावलं ओळखले मी उद्योजक लोकांना संरक्षण दिलं स्थानिक कामगारांना न्याय मिळून दिला त्याचा परिणाम असा झाला आज सगळ्यात मोठी एम आय डी सी सी पाहायला मिळते पुणे जिल्ह्यातील चाकण रांजंगगाव पेक्षा सगळ्यात मोठी एम आय टी ची सूप आहे सी अरे त्या एमआयडीसीला संरक्षण दिला म्हणजे आम्ही कुंपनाने शेत खाली तशी परिस्थिती नाही करून दिली आम्ही भगवान राव या परिस्थितीत या ठिकाणी काय झालं राजकीय माणसाने त्या एमआयडीसीला विळखा घातला आणि ती एम आय डी आज बंद झाली तुम्हाला बी या ठिकाणी शब्द देतो ही एम आय डी सी पटीत ही नगर एम आय डी सुद्धा परत त्या ठिकाणी चांगल्या परिस्थितीत आणण्याचं चा काम केलं जाईल हा या ठिकाणी शब्द देतो आज आपल्या तरुण मुलांसाठी आय टी पार्क नाही येत्या कालखंडामध्ये आपल्याला आय टी पार्क सुद्धा आहे कारण माझ्या ह्या ठिकाणचा सुशिक्षित बेरोजगार याला पुण्यासारख्या ठिकाणी मुंबई सारख्या ठिकाणी जाण्याची गरज नाही भासली पाहिजे या ठिकाणी सगळ्या सुखसुविधा रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम येणाऱ्या कालखंडामध्ये केलं जाईल हाच या ठिकाणी शब्द देतो अरे ह्या नगर शहरामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज नाही शासकीय इंजिनियर कॉलेज नाही ज्यांना तुम्ही पाच वर्षापूर्वी निवडून दिलं त्यांनी भाषणात काय सांगतात पन्नास ते साठ वर्षापासून ह्या जिल्ह्याचं ह्या नि, जिल्ह्यावर नेतृत्व आमचंच आहे मी साधा एक तुमच्या सर्वांच्या वतीने एक प्रश्न उपस्थित करतो मग पन्नास साठ वर्ष तर एखादा तरी असं चांगलं काम केलं की एखादा तरी प्रोजेक्ट आणला का की त्या प्रोजेक्टमुळे कमीत कमी वीस वर्ष लोक नाव घेतील पाच पंचवीस हजार लोकांना फायदा होईल साधं मेडिकल कॉलेज आणताना आलं साध्या शैक्षणिक संस्था शासकीय शैक्षणिक संस्था उभ्या करता नाही आल्या अरे फक्त राजकारण स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करणारी ही मंडळी आहे आज माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याची जी ओळख निर्माण झाली ती कशामुळे झाली कामाचा माणूस म्हणून ओळख निर्माण झाली माझी ओळख तर अशी नाही ना माझा बाप कुठेतरी आमदार आहे कुठेतरी खासदार आहे माझा जो जोबाप कुठेतरी मोठा साखर सम्राट आहे अशी तर ओळख नाही ना आपली आपली ओळख म्हणजे एक शेतकऱ्याच्या कुटुंबातला जन्माला आलेला एक शिक्षकाच्या घरात जन्माला आलेला ही सर्वसामान्य कुटुंबातली ओळख पण कामाच्या जोराव आज या ठिकाणी निवडणुकीला लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात आहे अरे मी प्रत्येक पायरीवर काम केलं मी ज्या वेळेस सरपंच झालो मला त्यावेळेस लोकांनी सरपंच केलं मी त्या पदाचा फायदा खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांना करून दिला म्हणून मला परत पंचायत समितीत पाठवलं पंचायत समितीच्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांना न्याय दिला विकासाचे प्रश्न सोडवले म्हणून मला लोकांनी झेडपीत पाठवलं जिल्हा परिषद मध्ये असताना मी त्या ठिकाणी त्या पदाला न्याय दिला त्या पदाच्या माध्यमातून काम केलं म्हणून मला लोकांनी आमदार म्हणून पाठवलं आणि आमदारकीच्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थाने एकोणीसशे कोटी रुपयाचा निधी माझ्या मतदारसंघामध्ये नेला आणि मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलवण्याचं काम केलं म्हणून आज या ठिकाणी या सगळ्या नेते मंडळींनी ने एकच नाव सगळ्यांसमोर आलं महाविकास आघाडीच्या नेत्यांसमोर की दुसरा तिसरा कोण नाही निलेश लिंकेलनाच उमेदवारी द्या अरे त्या आनन्द आनन्द के या त्या ठिकाणचे आनंदी आनंदात आमदार या सगळ्यांच्या आग्रहापोटी या जिल्ह्याला वेगळं जे वळण लागलंय या जिल्ह्याला दहशतीच्या दिशेने घेऊन जाण्याचं चा काम या ठिकाणी जाणीवपूर्वक केलं जातं या गोष्टीला कुठं जरी आता आपण या ठिकाणी थांबवलं पाहिजे रोखलं पाहिजे म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आज या ठिकाणी ही लोकसभा निवडणूक सुद्धा ही जनशक्तीच्या धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती अशी ही निवडणूक आपल्याला पाहायला मिळत आहे अरे बऱ्याच वेळासा आरोप केला जातो गरीबाच्या पोराने कुठं राजकारण करायचं असतं का अरे आम्ही गरीब आहे म्हणून दरवेळ तुम्ही टिंगल करणार असेल तर आमचा पण तुम्हाला एक सवाल आहे तुम्ही काय सांगता गरीब कुटुंबातल्या माणसाने जर राजकारण केलं तर तो, तो कामात टक्केवारी खातोय असा आरोप केला अरे तुमच्या आजोबाने पंजोबाने आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरा सहकारी साखर कारखाना काढला आणि त्या सहकारी साखर कारखान्याची पाय काय परिस्थिती केली साडेआठशे कोटी रुपयाचा कर्ज त्या कारखान्यावर हो। काल परवा एका पेपरला बातमी आली एकशे एक्क्याण्णव कोटी रुपयाचा घोटाळा या कारखान्याचा यांनी केला मग कोण खरे घोटाळे बाज अरे आपण काचच्या घरात राहायचं आणि दुसऱ्या आरोप करायची ही सवय या कुटुंबाची म्हणजे आपल्या गावात भाषेत नाही का सांग आपलं ठेवायचं झाकून आमच्याकडे एक बोट करताना तुमच्याकडे चार बोट होते ना ध्यानात धरा आम्ही संस्कृतपणा सोडून राजकारण करीत नाही आणि आम्हाला करायला लावू नका बाळासाहेब हो आता आम्हाला काय सगळं माहितीये सगळं उकळून पेलोय आम्ही साहेब ग्रामपंचायत खासदार होत असतो आणि आता लय फडफड चालू आहे काय चालू आहे आपल्या कार्यकर्त्यांच्या तंबूत या कार्यकर्ता दिसला त्याला लगेच पोलिस यंत्रणेचा वापर करून लगेच पोलीस स्टेशनला बोलून घेतलं जात आणि पोलिसांनी दिवसभर बसून ठेवायचं आणि काय सांगायचं कशाला टेटस ठेवता तुम्ही तुम्हाला काय पडलंय अरे ही कोणची पद्धत लोकशाहीच्या पद्धतीने निवडणूक होऊ द्या ना सत्ता ही काय अमरपट्टा घेऊन आलेली आहे का आमच्या बरोबर जे कार्यकर्ते मोकळ्या मनाने कार्यकर्ते काम करतात त्यांच्यावर कशाला तुम्ही पोलिस बळाचा वापर करता आणि माझ्या कोणी एखादा शब्द गेला तर लगेच इतकं वाईट वाटलं म्हणलं हा काय यांचा सुसंस्कृतपणा मला पण काही जण म्हणले सचिनराव असं सांगा तुम्ही नाही मी असं बोललोच नव्हतं म्हणलं त्याच्यातला नाही बोललो ते बोललो बोलो। बोललो कोणाला ज्या अधिकाऱ्याने चुकीच्या पद्धतीने माझ्या कार्यकर्त्यांना त्रास दिला त्याच्या बाबतीत बोललो ते बोललोच शब्द माग फिरवणारा माणूस नाही बंदुकीची गोळी सुटली सुटली याचा अर्थ दुसऱ्याने गैरसमज करून नाही घ्यायचा आज पण त्या त्या प्रशासनातील काही आज पण कर्मचारी काय आज पण अधिकारी माझे आहे तर त्यांना मी हे पण सांगतो माझ्या कार्यकर्त्याकून चूक झाली माझ्याकडून जर चूक झाली तर तुम्ही शंभर टक्के आम्हाला सजा द्या पण कुठली चूक नसताना विनाकारण आमच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी त्रास देऊ नका आमच्या चिचुंडी पाटीलच्या सरपंचाला ग्रामपंचायत मध्ये पाणी पुरवठ्याची मिटिंग घेत असताना पन्नास साठ पोलिसांना त्या ठिकाणी घेऊन जायचं आणि सरपंचाला अरे रावीच्या भाषा करायची बाहेर पाहून घेतो उचलून येतो अरे ही कोणची पद्धत आहे का आहे का ही कोणची पद्धत तुमची आमच्या राहुल धावे नावाच्या कार्यकर्त्याला येस ग्रँड हॉटेलवर आमचे जिल्हा प्रमुख शिवसेनेच्या गाडे सरांनी आमच्या कार्यकर्त्यांसाठी हॉटेलच्या रूम त्या ठिकाणी दिले राहा इथं राह तुम्ही थांबा इथं एका राहुल धावेने त्याच्या आईच्या ऑपरेशनसाठी चाळीस हजार रुपये खिशातून काढले पोलिसांनी दुसऱ्या एका कार्यकर्त्याच्या खिशातून वीस रुपये काढले दो आपलं वीस हजार रुपये काढले आणि दादा त्यांना त्या पोलिस कर्मचाऱ्यांनी सांगितलं ले, तुम्ही लिहून द्या हे निलेश लंकेचे आम्ही पैसे वाटीत होतो अण्णा निलेश लंकेचे आम्ही पैसे वाटित होते लिहून द्या हे अधिकारी आपले पोर पक्केच आहेत ना ते म्हणलं का ले, साठ हजार रुपये वाटायचे का हे साठ लाख रुपये असते तर म्हणा नाही वाटायला आणले असते पैसे अरे हे कोणचं ऐकलं नाही म्हणून सहा वाजता पोलीस स्टेशनला नेऊन बसावलं आणि साडे अकरा वाजता मी ज्यावेळेस म्हणलं आम्ही सगळे जण होतो म्हणलं आम्ही पोलीस स्टेशनला बरोबर ना अभिषेक राव आम्ही पोलीस स्टेशनला येऊ त्यावेळेस सोडणार ही कोणती पद्धत आणि जर एखादा शब्द गेला तर एवढं अंगाला लावून घ्यायचं आम्ही सुसंश करते आम्हाला सुसंस शिकू नका आम्हाला संस्कार आहे आम्हाला कळतं अरे तुमच्या तर कुठल्या पद्धतीने तुम्ही जर या, या पोलिस प्रशासनाचा वापर वेगवेगळ्या अधिकाऱ्यांचा वापर जर करून चुकीच्या पद्धतीने त्रास देणार असताना हे चुकीचं आहे शेवट या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली त्या ठिकाणी न्याय मागण्याचा अधिकार आम्हाला आहे न्याय मागण्याचा दुसरा आरोप काय केला जातो आमच्या नगर शहरामध्ये काय समजत नाही अरे हिंदुत्ववाद आम्हाला शिकू नका मांजराने वाघाचा झुला हंगाव घेतला म्हणजे तो काय हिंदुत्ववाद होत नाही हे हिंदुत्वाद आमच्या रक्तात हे कशाला आम्हाला शिकविता अरे छत्रपती शिवरायांचे विचार घेऊन आम्ही चालतोय कुठल्या गुजरात्यांचे विचार घेऊन हे हिंदुत्वात आम्हाला मान्य नाही छत्रपती शिवरायांचे विचार छत्रपती शिवरायांचे हिंदुत्वात आम्हाला मान्य आहे अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चालणारा राजा रा रा म्हणजे छत्रपती शिवराय त्या छत्रपती शिवरायांचे विचार घेऊन आम्ही या ठिकाणी काम करतोय आणि आम्हाला शिकविता या मतदारसंघामध्ये तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो नगर शहरवासियांना सांगतो अरे ज्यांना तुम्ही पाच वर्षापूर्वी संसदेत पाठवलं कधी तुमच्या बाबतीत एक प्रश्न उपस्थित केला नाही पण त्यांची एक खासियत आहे जो त्यांना सगळ्यात जास्त आधार देतो ना पहिला त्याचा कार्यक्रम पहिला त्याच्या पाठीत खंजीर कुपासला जातो अरे कैलासवासी आदरणीय धर्मवीर अनिल भैया राठोडांनी तुम्हाला ऍक्टिव गाडी घेऊन हे नगर शहर दाखवलं आणि त्याच भैयांचा तुम्ही घात केला तुम्हाला ही नियती कधी माफ करणार नाही ही नियती कधी माफ करणार नाही अरे पण काय योगायोग अरे ज्या भैयांना गुरुस्थानी मानणार हा निलेश लंके त्याच्याच हातून तुमचा त्या ठिकाणी तुम्हाला उत्तर दिलं जाईल हे तुम्हाला हे नियतीला मान्य नाही ज्या हाताने करायचं आणि याच हाताने फेडायचं निश्चित तुम्हाला ही नगर शहरातली जनता उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला या ठिकाणी सांगतो दुसरं या नगर शहरामध्ये ज्या वेळेस मी फिरत असतो आणि माझ्या समोर प्रश्न मला अपेक्षित असे प्रश्न होते कि कुणीतरी डेव्हलपमेंट वर बोला हे मला अपेक्षित होत पण नगर शिर शेअरवासियांनी डेव्हलपमेंट वर मला बोलायला सांगितलं नाही नगर शेअरवासी म्हणले आम्ही आमच्या रोजी रोटीतून दोन रुपये बचत केली कुठं प्लॉट घेतला तर तिथं चार गुंड पाठवले जातात ताबा घेतला जातो यावर तुम्ही काहीतरी करा नंतर होईन विकास होईल म्हणले विकास करणारे तुम्ही आम्हाला खात्री आहे पण यावर बोला या नगरवासियांना मी सांगतो जर असा कुठं प्रकार घडला अरे मी सुद्धा मोबाईल खासदार म्हणून येणार दरा मोबाईल फोन करा पोलीस प्रशासन नाही ना तुम्हाला सहकार्य करत मला फोन करा काय कोणाच्या प्लॉटवर कोणाचा ताबा घ्यायची आहे मी असताना तुम्हाला शब्द देतो आणि जर कोणी चुकीच्या पद्धतीने गुंडगिरी या नगर शहरामध्ये फोपित असेल चुकीच्या पद्धतीने दादागिरी जर वाढत असेल तर त्यावेळेस आम्हाला हात पण जोडता येतं आणि हात बाया पण वर करतात हे पण तुम्हाला सांगतो आम्हाला तुम्ही प्रेमाने आम्ही हात जोडू शकतो पण जर आमच्या सर्वसामान्य जनते हो सर्वसामान्य आमच्या गोरगरिबा जर चुकीच्या पद्धतीने कुणी दहशत करीत असेल तर त्यावेळेस निश्चित आम्हाला दोन हात करण्याची सुदोळ वेळ येणार आहे निश्चित दोन हात सुद्धा करू आम्ही हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो भगवान राऊने सांगितलं की आता चितळे रोडला ऑफिस टाका हे आपलं तुपलं कधीपासून करायला लागलं चितळे रोडचं ऑफिस पण माझंच आहे तुमचा जेवढा अधिकार आहे तेवढा माझा पण अधिकार आहे मी पण उद्या भाईंच्या खुर्ची शेजारी खुर्चे टाकून बसन हा भगवानराव असं म्हणायचं नाही आणि तुमची इच्छा आहे ना आठवड्यातला एक दिवस त्या चितळ रोडच्या शिवालयात बसून त्या ठिकाणी कारभार केला जाईल हा तुम्हाला नगरकारांची इच्छा नाही ही इच्छा माझी पण इच्छा आहे आणि दादांच्या साक्षीने सांगतो दादांना माहिती दादांसमोर सांगितलं मी का फसवणार नाही आणि काल पण एका कार्यक्रमात का सांगितलं मी नगरसेवक का, नगरसेवकाचं काय काम का असतं प्रत्येक प्रभागात पाणी आलं का नाही ड्रेनेज कुंजलं तुमलं का काय रस्त्याला किती खड्डे पडले लाईटचा हायमॅक जाळाला काय हे नगरसेवकाचं काम असत ना रस्ते करा कॉन्क्रीट टाका मी सुद्धा नगरसेवकासारखं काम करीना मी तर कालच सांगितलं एक दिवस फक्त आपली मोटार सायकल आणि प्रत्येक वार्डात यायला घेऊन फिरत असतो बिना भन्या बन्या फिरत असतो मग म्हणता अरे देखो आम्हाला खासदार कसा का काम करताय आपण ध्येयवेळा माणूस आहे आपण हटके माणूस आहे आपल्याला काही संस्था नाही बघायच्या आपलं काय नाही आग्या ना पिछा कुछ नाही आपलं काय नाही त्याच्यामुळे आपल्या पुढे एकच आहे ह्या माझ्या गोरगरीब लोकांचे आश्रू पुसायचे ह्या माझ्या गोरगरीब लोकांना आधार द्यायचा आणि जे तुम्ही दिलं ना पदरात त्याला न्याय द्यायचा हे सगळ्यात महत्वाचं काम आहे आणि न्याय देणारा कार्यकर्ता हे या ठिकाणी सांगतो त्यामुळं तेरा तारखेला अशी काय तुतारी वाजवायची काय कशी तुतारी वाजवायची त्याचा आवाज कुठे गेला पाहिजे आवाज डायरेक्ट दिल्लीत गेला पाहिजे आणि आपलं चिन्ह काय तुतारी वाजवणारा माणूस हे आपल्या महाविकास आघाडीच चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस आपला अनुक्रमांक नंबर किती आहे मी ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक लढवली होती त्यावेळेस माझा अनुक्रमांक नंबर किती होता दोन मागच्या वेळेस ज्याला खासदार म्हणून निवडून दिलं त्याचा नंबर किती होता किती दोन ज्याला मागच्या वेळेस खासदार म्हणून निवडून दिलं मागच्या एकोणीस ला त्यावेळेस त्याचा नंबर होता दोन आणि निवडणूक सुरू झाल्यानंतर मी काय सांगितलं होतं कमसे कम कमसे कम, कम, से कम आणि हे म्हणजे काय ही म्हणजे काय विजय आपला निश्चित आहे काळ्या दगडावरले पांढरे रेषे आपल्या तेरा तारखेपर्यंत आपली ही ऊर्जा आपली ही एनर्जी कमी होऊन नाही द्यायची हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो आपण ह्याच ताकदीने या जोशाने या निवडणुकीला सामोरं जायचं आणि प्रत्येक भूत भूत आपण कशा पद्धतीने खिंड लढवता येईल या बाबतीत प्रयत्न करा गणेशराव तुम्ही काहीतरी नाराजी व्यक्त केली गणेशराव बाळासाहेबांचा शिवसैनिक हा विकला जात नाही हे निलेश लंकेला आहे कारण मी पण बाळासाहेबांचा सैनिक होतो बाळासाहेबांच्या सैनिकांनी एवढं नर्वस नाही व्हायचं कुठे गेले बाळासाहेबांचा सैनिक हा विकला जात नाही हे नगर शहरालाच नाही नग पुऱ्या महाराष्ट्राला माहिती आहे जो माणूस बाळासाहेबांच्या पठरीत तयार झाला तो कधी विकला जात नाही हा इतिहास आहे बाळासाहेब ठाकरेंचा त्यामुळे ह्याच आपल्याला सांगण्याची काय आवश्यकता नाही हा नगर शहर हे बाळासाहेबांच्या विचारावर हे नगर शहर अनेक का काळ चाललेला आहे त्यामुळं या बाबतीत निश्चिंत राहा तुम्ही त्यामुळं सगळ्यांनी तेरा तारखेला आपलं चिन्ह तुतारी आपलं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस घराघरात गेला पाहिजे प्रत्येकाच्या मनामनात गेला पाहिजे आणि चार तारखेला ज्यावेळेस निकाल लागेल त्यावेळेस अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे विजय उमेदवार एका पन्नास ते साठ वर्षापासूनच्या राजकीय किल्ल्याला भगदा पाडून महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी घोषित झालेले आहे ही ज्यावेळेस सगळी ही बातमी निस्ती नगर शहरात नाही निस्ती महाराष्ट्रात नाही ही देशाच्या कानाकोपऱ्यात फिरण ही तुम्हाला ठिकाणी खात्री आणि विश्वास देतो आणि थांबतो